नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रामध्ये कोणाला फ्री प्रवास मिळालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये बसमध्ये कोणाला सवलत मिळालेली आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दल बघणार आहोत. मित्रांनो, आझादी का अमृत महोत्सवच्या निमित्ताने राज्यातील 75 वर्ष पूर्ण केलेल्या नागरिकांना महाराष्ट्रात कोठेही मोफत प्रवास करण्याची सुविधा ST महामंडळाने उपलब्ध करून दिली आहे. यात प्रवासाची कुठलीही मर्यादा घालून देण्यात आलेली नाही. महाराष्ट्रातील शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी मासिक पास सवलत ST महामंडळाकडून दिली जाते. साध्या ST बसने प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांना मासिक पासमध्ये 66.67% सवलत दिली जाते. ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात या योजनेचा लाभ विद्यार्थी घेताना दिसतात. विद्यार्थ्यांना नैमित्तिक करारावर देखील प्रवासात 50% सवलत दिली जाते. काही अभ्यासक्रमाच्या परीक्षा महिनाभर चालतात, तर परीक्षा केंद्र देखील जर दुसऱ्या शहरात असेल तर अशा कालावधीसाठी नैमित्तिक पास दिला जातो. यासाठी विद्यार्थ्यांना पुरेसे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे. तसेच विद्यार्थ्यांना उन्हाळ्याच्या किंवा दिवाळीच्या सुट्टीत त्यांच्या मूळ गावी जाण्यासाठी किंवा पुन्हा शैक्षणिक संकुलात येण्यासाठी तसेच आजारी आईवडिलांना भेटण्यासाठी आणि परत येण्यासाठी ST महामंडळाकडून खास 50% सवलत दिली जाते. अशा प्रकरणात विद्यार्थी सामान्य बसने महाराष्ट्रात कोठेही प्रवास करू शकतात. मित्रांनो, याचप्रमाणे अंध व अपंग व्यक्तींना देखील ST महामंडळातर्फे प्रवासात खास सवलत दिली जाते. 40% अपंगत्वाचे शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्याने दिलेले प्रमाणपत्र असेल तर साधी निमाराम बसमध्ये 75% आणि शिवशाही बसमध्ये 70% सवलत दिली जाते. तसेच 65 वरील अंध व अपंग व्यक्तींना आणि त्यांच्यासोबत असलेल्या एका सहाय्यकाला ST बसने प्रवास करताना सवलत दिली जाते. साधी व निमाराम बसमध्ये 50% तर शिवशाही आसनी बसमध्ये 45% सवलत देण्यात येते. मित्रांनो, म्हणून तर म्हटले जाते, कमी करू अपघाताचे प्रमाण, वृद्धिंगत करू प्रवाशांचा विश्वास. मित्रांनो, तुम्हाला माझी ही बातमी आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.